नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मयुर पाटील फाऊंडेशन आयोजित रोजगार मेळावा संपन्न. मयुर पाटील फाऊंडेशन आयोजित तसेच माजी नगरसेवक मयुर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बल्याणी टिटवाळा परिसरातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतीसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन टिटवाळा येथील प्रथमेश सभागृहात करण्यात आले होते. शिवसेना शाखा प्रमुख महेश पाटील यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून रोजगार मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. शिक्षणानुसार विविध प्रकारचे जॉब उपलब्ध होते. मुलाखत घेऊन तत्काळ नोकरीचे लेटर देण्यात आले. फ्लिपकार्ट, मिंत्रा, BTS इत्यादी कंपनीमध्ये नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात आली. परिसरातील असंख्य युवक युवतींनी रोजगार मेळाव्यात सहभागी झाले होते. याबाबत मेळाव्याचे आयोजक व माजी नगरसेवक मयुर पाटील यांनी सांगितले की, कोविड कालावधीत अनेकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. तसेच सध्या सरकारी कार्यालयात भरती होत नाही, म्हणून रोजगार मेळावे घेऊन सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीची संधी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. यासाठी रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला होता.
आज आपल्या टिटवाळा येथील प्रथमेश हॉल येथे शिवसेना व मयुर पाटील फाऊंडेशन यांच्यामार्फत नवतरुणांना रोजगार मिळावा म्हणून आज इथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आपण बघतो, गेलील 4-5 वर्षापासून कोविडची परिस्थिती निर्माण झाल्यापासून भरपूर युवकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत आणि त्यांना कुठले कामधंदे उपलब्ध नव्हते. त्यासाठी आमच्या शिवसेना व मयुर पाटील फाउंडेशनतर्फे आज इथे रोजगार मेळावा आयोजित केला होता. सकाळी 8 वाजल्यापासून तर आता यापर्यंत मला तर वाटते 300-400 लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.